एकोणपन्नासावा दिवस आमचा सुरू होतोय. एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा सूर्य उगवत आहे आणि आम्ही एकोणपन्नासाव्या दिवसाला सुरुवात करतोय. माहेश्वरीहून आम्ही निघत आहोत. हे नदीचं दृश्य. काशी विश्वनाथ मंदिरातून आम्ही प्रवास सुरू करतोय. नंदी हा कासव आहे. काशी विश्वनाथ शिवलिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता श्री गुप्तेश्वर महादेव मंदिरमध्ये प्रवेश करतोय. या मंदिराचं महात्म्य हे इथं आहे. पंडित मंडन मिश्रा सपत्नीक भारती देवी के साथ जगतगुरु आद्य शंकराचार्य जी का शास्त्रार्थ और परकाया प्रवेश लीला का ये स्थल है. शंकराचार्यांना चार मठ स्थापन करायचं होतं आणि एक एक मठाला अगदी योग्य असे मठाधिपती पाहिजे हवे होते त्यांना. त्यावेळेला शंकराचार्यांनी फिरत फिरत असताना मंडन मिश्राबद्दल त्यांना कोणी सांगितलं. मंडन मिश्रा हे शास्त्रार्थमध्ये खूप मोठे प्रवीण होते. <coughs> आद्य गुरु शंकराचार्य के साथ पंडित मंडन मिश्रा का शास्त्रार्थ पश्चात प, उसके पश्चात परकाया प्रवेश लीला उसका ये स्थल है गुप्तेश्वर गुफा, मंडलेश्वर, जिल्हा खरगोन.
तर त्यांना मंडन मिश्रांच्याबद्दल माहिती मिळाली. ते आले आणि त्यांच्याबरोबर शास्त्रार्थ करू लागले, म्हणजे डिबेट करू लागले. त्या शास्त्रार्थमध्ये जवळजवळ तीन चार दिवस शास्त्रार्थ झाले, कोणी हारायला तयार नाही. शेवटी मंडन मिश्रा हरू लागले. पण ते शास्त्रार्थ सुरू करायच्या अगोदर त्यांची पत्नी ही न्यायाधीश झाली होती, म्हणजे जज झालेली. तर जेव्हा ती त्यांचे पती हारू लागले तर ती कबूल केली नाही. शंकराचार्यांना म्हणाली, तुम्ही माझ्याबरोबर शास्त्रार्थ करा आणि मला हरवल्याशिवाय माझे पती हारणार नाहीत. तर शंकराचार्यांना त्यांच्याबरोबर डिबेट करावं लागलं. ते डिबेट पण चाललं, चालल्यानंतर ती पुन्हा ती हारू लागली. शेवटी तिला कळालं की हे ब्रह्मचारी आहेत आणि यांना असं काहीतरी गृहस्थाश्रमाबद्दल प्रश्न विचारू, म्हणून ते गृहस्थाश्रमचा प्रश्न विचारू लागली शंकराचार्य. त्यांना काहीच माहीत नव्हतं गृहस्थाबद्दल. मग ते म्हणाले, मला एक महिना टाईम दे. तर त्या एक महिन्याच्या आत त्यांनी काय केले, आपलं देह इथं ठेवले आणि जंगलामध्ये एक राजा मरत होता, त्याच्या देहामध्ये गेले आणि तिथं जवळजवळ पंधरा पंधरा दिवस तिथं राहून राणीबरोबर गृहस्थ आश्रमाबद्दल त्यांनी विद्या प्राप्त केली, ज्ञान प्राप्त केलं आणि येऊन मंडन मिश्राच्या पत्नीला हरवले. त्याच्यानंतर मंडन मिश्रानं त्यांनी शृंगेरीचे पहिले मठाधीश म्हणून डिक्लेअर केले. सो शृंगेरीचे पहिले मठाधीश मंडन मिश्राजी आहेत. त्यांची ही स्टोरी आणि त्यांचा हा गुफा. आता आम्ही आत गुफेला जाऊन बघू. हा गुफा आहे.
हाँ, आप उधर से या तो बनाते हुए आओ या फिर जैसे भी आपको ठीक लगता है।
हे शंकराचार्य इथं जेव्हा
जय
आपलं
जय गुप्तेश्वर महादेव।
शंकराचार्यांनी जेव्हा आपलं प्राण काढून ठेवले तेव्हा त्यांची बॉडी इथं राहिलेली आणि ह्या शिवलिंगाची स्थापना करून त्यांनी आपलं देह सोडलं होतं. देह सोडून त्या राजाच्या ह्याच्यात देहामध्ये प्रवेश केले होते. तो राजा मरत होता, तर त्याच्या देहामध्ये प्रवेश करून त्याच्या राणीबरोबर गृहस्थाश्रमाची विद्या घेतली. हे हे ती गुफा आहे, हे गुफा आहे.
मुझे तो माँ नर्मदा ही लग रही है वो।
सुदर्शन चक्र भी है ना वहाँ पे.
नर्मदे जय मेरे बाबा, आपकी जय हो।
इथं या जागेत मंडन मिश्राबरोबर शंकराचार्यांची शंकराचार्य आणि मंडन मिश्रा यांच्यात शास्त्रार्थ झालेलं. आज से बारह सौ वर्ष पहले आज से बारह सौ वर्ष पहले शिवावतार आद्य शंकराचार्य तथा दिग्विजयी महापंडित मंडन मिश्रा के साथ सनातन धर्म संस्थापना विश्व के लिए शास्त्रार्थ शास्त्रार्थ यही श्री गुप्तेश्वर मंदिर से सौ गज दूर स्थित स्थल पर हुई थी.
श्री गुरु कपिल नमः।
पंडित जी के पराजय होने के पश्चात सरस्वती अवतार मंडन की पत्नी पत्नी साध्वी भारती देवी की कामशास्त्र विषय में प्रश्नोत्तर देने में असफल रहे. फिर उसके बाद परकाया प्रवेश करके वो छह महीने तक योग समाधि में विलीन हो गए. आचार्य जी का शरीर यहीं गुफा में रखा हुआ था. शास्त्र प्रमाणानुसार गुप्तेश्वर संस्थान महादेव के स्वहस्त प्रतिष्ठित एवं अना अनादिश लिंग है.
अनाभिशिव अनाभिशिव लिंग.
कर ही झाली शंकराचार्यांची एक स्थळी, म्हणजे इथं त्यांचं देह तात्पुरतं पंधरा दिवसासाठी ठेवलेलं या गुफेमध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे मंडलेश्वरमधलं राम मंदिर आहे.
याच्यात लक्ष्मी लक्ष्मी देवी
महादेव.
आणि ही नर्मदा देवी, राधाकृष्ण, हे गोंदवलेकर महाराज, श्री सद्गुरू गोंदवलेकर महाराज. जय राम जय राम जय जय राम. हे गोंदवलेकर महाराजांनी स्थापन केलेले राम मंदिर आहे. याच्यामध्ये सगळे अवतार दाखवलेत, दशावतार. हे हे मत्स्य अवतार आहे, हे कूर्म अवतार आहे,
नो, ये बुद्ध गौतम बुद्ध नहीं है,
हे वराह अवतार आहे,
ये गौतम बुद्ध वाले बुद्ध नहीं है, ये भगवान विष्णु के अवतार है. वो गौतम बुद्ध तो क्षत्रिय थे, ब्राह्मण
हे हे नरसिंह अवतार आहे,
मालूम है हमको. चलो कल क्या अवतार,
हे वामन अवतार, वामन अवतार आहे. शिवाजी महाराजांचा फोटो आहे इथं.
सब अवतार.
नंतर परशुराम अवतार आहे, राम अवतार आहे, कृष्ण अवतार. नंतर हे भगवान बुद्ध आहे, बुद्ध अवतार. हे बुद्ध ते गौतम बुद्ध वेगळे आणि हे बुद्ध नववा अवतार आमचे विष्णू अवतार. लोक समजतात गौतम बुद्ध नववा अवतार, नाही, नववा अवतार भगवान बुद्ध. हे ब्राह्मण कुलात जन्मलेले, गौतम बुद्ध क्षत्रिय कुलात आणि नेपाळमध्ये जन्मलेले, हे गयामध्ये जन्मलेले भगवान बुद्ध. यांचे एकदम शॉर्ट पिरियड होतं. यांचा उल्लेख भागवतममध्ये आहे. बुद्ध अवतार, भगवान बुद्ध. आणि हे कल्की अवतार आता यायचा आहे. कल्की अवतार आता यायचा आहे. म्हणजे दशावताराबद्दल एकदम क्लिअर. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.